अखेरीस अमेरिकेच्या मध्यस्थीनं शस्त्रसंधी झाली अशा स्वरूपाचं वर्णन केलं जात आहे. प्रश्न इथेच उपस्थित होतोय की अखेरीस जर पाकिस्तान आणि भारत यांनी युद्धविराम स्वीकारला असेल तर तो अमेरिकेच्या मध्यस्थीनं काय? कारण अमेरिका कोणत्याही मध्यस्थीमध्ये बरोबर नसेल अशी भारताची सातत्यानं भूमिका आहे. गेल्या काळामध्ये जो शिमला करार आहे तो आपण मोडीत काढतो असं पाकिस्ताननं म्हटलं होतं. शिमला करार स्पष्टपणे सांगतो की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील कोणतेही विवाद हे भारत आणि पाकिस्तान द्विपक्षीय चर्चेतून संपवेल किंवा त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल. मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेची मध्यस्थता ही का घेतली गेली हा प्रमुख मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो. जर भारतानं अमेरिकेची मध्यस्थता या ठिकाणी स्वीकारली असेल तर मग शिमला कराराची अट ही आपण निष्प्रभ केली अशा स्वरूपाचं चित्र तयार होईल. त्यामुळे अत्यंत महत्वपूर्ण प्रश्न की बारा तारखेला भारत आणि पाकिस्तानच्या आधिकारिक पातळीवर जी चर्चा होईल त्यामध्ये भारताची भूमिका ही द्विपक्षीय चर्चेची असायला हवी, त्यात अमेरिकेचा कोणताही हस्तक्षेप नको. भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये युद्धविरामाच्या अटी निश्चितपणे कोणत्या तरी ठरल्या असतील, अन्यथा त्याच्याशिवाय युद्धविराम होणार नाही. भारतानं हा युद्धविराम स्वीकारला नसता. मग अटी आणि शर्ती कोणत्या हा प्रमुख दुसरा मुद्दा. यामध्ये भारतानं युद्धविरामाची घोषणा होण्याच्या अगोदर साधारण तीन तास एक निश्चितपणे भूमिका स्पष्ट केली आणि ती म्हणजे जर येत्या काळामध्ये terror is a act of war we will consider असं भारताने आता स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे येत्या काळात जर दहशतवादी कारवाई झाली तर त्याला युद्ध म्हणून घोषित केलं जाईल आणि त्यावर युद्धाच्या दृष्टीनं कारवाई केली जाईल किंवा प्रतिउत्तर दिलं जाईल असं भारताने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे ही अट भारताने निश्चितपणे पाकिस्तान समोर ठेवली असेल की येत्या काळामध्ये जर भारतात कोणत्याही स्वरूपाची दहशतवादी कारवाई झाली आणि त्यात पाकिस्तानचा हात दिसला तर भारत याला युद्ध म्हणून बघेल आणि युद्ध म्हणूनच त्याचा प्रतिकार हा करेल. भारतानं दहशतवादाविरोधातली उभारलेली ही लढाई अत्यंत महत्वपूर्ण होती. निश्चितपणे एकोणीसशे एकाहत्तर नंतर भारतानं थेटपणे पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये अत्याधुनिक अशा टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला होता. हे पारंपरिक युद्ध नव्हतं. पहिल्यांदा अपारंपरिक अशा स्वरूपामध्ये नव्या पद्धतीनं युद्धाचा टेक्नॉलॉजी वॉर किंवा स्मार्ट वॉर जे असतं ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं आणि त्यामध्ये ड्रोनचा वापर इतकंच नाही, सॅटेलाइटचा वापर, त्याचबरोबर अँटी मिसाईल सिस्टीम जी आहे ती वापरली गेली, एअर डिफेन्स सिस्टीम वापरली गेली आणि त्यामुळे साहजिक की अत्यंत आधुनिक स्वरूपाचं असं हे युद्ध जे आहे ते आपल्याला गेले तीन दिवस पाहायला मिळालं. याला युद्ध म्हणायचं नाही म्हणायचं हा निश्चितपणे प्रश्न आहे. मात्र जर युद्ध विराम म्हणत असू तर निश्चितपणे याला युद्ध म्हणावं लागेल. आणि त्यामुळे भारत आणि पाकिस्तान अंतर्गतचा जो हा वाद आहे हा वाद भारत आणि पाकिस्तानचा नाही तर भारताचा लढा हा दहशतवादाविरोधाचा आहे. भारतानं हे युद्ध पुकारलंच नव्हतं. ज्या स्वरूपामध्ये दहशतवादी कारवाई झाली त्याचं प्रत्युत्तर म्हणून भारतानं कारवाई केली होती आणि त्या प्रत्युत्तराला पाकिस्ताननं युद्ध म्हणून स्वीकारलं होतं आणि प्रतिहल्ले चढवले होते. आणि त्यामुळे दहशतवादाच्या विरोधातल्या या लढाईला हा अपूर्ण विराम आहे असंच म्हणावं लागेल. कारण या अपूर्ण विरामाच्या माध्यमातून येत्या काळामध्ये जर पाकिस्तानच्या माध्यमातून दहशतवाद्यांच्या माध्यमातून कोणतीही आगळीक झाली तर त्याला चोख असं प्रत्युत्तर भारत देताना पाहायला मिळेल. यामध्ये आणखी एक प्रश्न उपस्थित होतो की भारत पाक अमेरिकेच्या दबावाला झुकला का? अमेरिकेच्या दबावामुळे भारतानं युद्धविरामाचा निर्णय घेतला का? जर भारत स्वतः आपलं कोणतंही नुकसान होत नाही असं म्हणत असेल आणि सातत्यानं मोठा शस्त्र साठा हा पाकिस्तानच्या बाजूने वळवला जात असेल आणि तिथे मारा केला जात असेल आणि त्यातून मोठे यश येत असेल, जर आपण अनेक वायुदलाच्या त्यांच्या ठिकाणांवर जर यशस्वीपणे हल्ले चढवले असतील तर मग अखेरीस भारतानं युद्धविराम का स्वीकारला हाही या ठिकाणी प्रश्न आहे. आणि त्यामुळे हा युद्धविराम की अपूर्ण विराम हे निश्चित करणं गरजेचं आहे. आणि युद्धात जर आपण जिंकलो असू तर तहातही आपण जिंकू याचीही काळजी घ्यावी लागेल, अन्यथा युद्धात जिंकले आणि तहात हरले अशा स्वरूपाची परिस्थिती होईल. आणि त्यामुळे पाकिस्तानकडून लेखी स्वरूपामध्ये अटी आणि शर्ती ज्या भारताच्या बाजूच्या असतील त्या मान्य करून घेणं गरजेचं आहे, तरच भारत काही प्रमाणावर दहशतवाद विरोधातली ही लढाई यशस्वीपणे लढू शकला असं म्हणायला काही हरकत नाही. यातून अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. पाकिस्तानच्या मुळावर आपण घाव घातलाय. पाकिस्तान येत्या काळामध्ये अनेक भागांमध्ये विभाजित होताना पाहायला मिळणार आहे. बलुचिस्तान आणखी आक्रमक होणार आहे, कारण बलुचिस्तानला आता पाकिस्तानच्या कमकुवत नसा या निश्चितपणे कळलेल्या आहेत आणि त्यामुळे बलुचिस्तान आणखी आक्रमक होत जाईल आणि येत्या काळामध्ये बलुचिस्तानचा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही आणि त्यासाठी बलुचिस्तान आक्रमक होईल, खैबर पख्तून या ठिकाणी आक्रमक होताना पाहायला मिळेल, पीओकेतले जे सिंधी पंजाबी गट आहेत ते आक्रमक होताना पाहायला मिळतील आणि त्यामुळे पाकिस्तानचं भवितव्य तसं खूप सुरक्षित नसेल. मात्र पाकिस्तानचं भवितव्य सुरक्षित नसलं तरी भारताला आपलं भवितव्य सुरक्षित करावं लागेल आणि त्यासाठी योग्य तो बिमोड पाकिस्तानचा करावा लागेल. नाहीतर पाकिस्तानचा वापर चीन सातत्यानं करून घेण्याचा प्रयत्न करत आहे. चीन पुन्हा एकदा पाकिस्तानचा वापर करेल आणि पाकिस्तान चीनच्या शस्त्रांचा भारताविरोधात वापर करेल. त्यामुळे योग्य तो बिडो बिमोड येत्या काळात दहशतवादाचा आणि पाकिस्तानचा हा भारताला करावा लागणार आहे. त्यामुळे हा युद्धविराम नाही तर हा पूर्ण विराम आहे दहशतवादाच्या लढाईतला. धन्यवाद.